नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पाध्ये धावतच आला. म्हणाला, पांडुरंग शास्त्रीजी आले. पांडुरंग लगबगीनं बाहेर आला. तात्यांना सामोरा गेला. फाटक उघडून तात्या आत आले. पांडुरंगानं खाली वाकून नमस्कार केला. इतर विद्यार्थ्यांनी अनुकरण केलं. तात्यांच्या हातातलं सामान घेऊन पांडुरंग चटकन घरात गेला. काही वेळ तात्या अंगणात रेंगाळले. सर्व विद्यार्थ्यांना ख्याली खुशाली विचारली. आचार्यांची विचारपूस केली आणि मग घरात आले. मुखमार्जन झाल्यानंतर पलंगावर विसावले. पांडुरंग त्यांच्यासमोर बसला. सहजगत्या त्यांचे पाय चेपायला लागला. तात्यांचे पाय अतिशय कोमल आणि मऊ होते. सुकुमार पायांना कधीही कधी त्रास होऊ नये असं पांडुरंगाला नेहमी वाटे. त्यांच्या पायांना श्रम होऊ नये, झालेले श्रम दूर व्हावेत म्हणून तो सेवा करायला तत्पर असे. आत्ताही पाय चेपता चेपता त्यांचं सारं लक्ष तात्यांकडे लागून होतं. प्रवासामुळे थकवा आला असेल तरी तात्यांची प्रसन्न सोज्वळ मूर्ती त्याला नेहमीसारखीच वाटली. प्रकृतीत थोडा फरक जाणवला. मनावर कसलं तरी दडपण असावं असं त्याला वाटलं. नर्मदेचा संसारपट उधळला गेला म्हणून खंतावले असतील असं त्याला वाटून गेलं. साक्षात सौजन्यमूर्तीच्या अंतरंगात खळाळलेल्या दुःखाचा झरा त्यांच्या नेत्रावटे बघून पांडुरंगाला प्रतीत झाला. पांडुरंगाच्या मनात त्यांच्याबद्दल विचार चालले असताना तात्यांनी विचारलं, कशी काय चालली आहे पाठशाळा? सारं व्यवस्थित आहे ना? हो, काही कमी नाही. कपाळावरचा घाम उपरण्यानं टिपत म्हणाले, अभ्यासक्रम कुठवर आलाय? परिभाषेंदू शेखर झाला, आता तर्कसंग्रह चालू आहे. रात्री इंग्रजीचा अभ्यास न चुकता चाललाय. लॅम्ब, शेले, वर्ड्सवर्थच्या निसर्ग कविता, टेनिसनचं निसर्गकाव्य अभ्यासून झालं. हे ऐकून तात्यांना बरं वाटलं. संस्कृतबरोबर कुलकर्णी गुरुजींकडून इंग्रजीचं उत्तम शिक्षण मिळतंय हे ऐकून समाधान वाटलं. मागच्या तक्क्याला टेकून बसत म्हणाले, इथे कमी पडत नाही ना काही? वाटलं तर कळवत जा, मला व्यवस्था करता येईल. पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. पाठशाळा नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी तात्यांना नेहमी दक्ष राहावं लागे. विद्यार्थ्यांना, आचार्यांना कशाची उणीव भासू नये, पाठशाळेचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी जातीनं लक्ष घालावं लागायचं. द्रव्याची उपलब्धता करून द्यावी लागायची. वडिलोपार्जित जमीन जुमला, थोडीफार पुंजी यातून पाठशाळेचा खर्च भागवावा लागे. त्यांच्या पाठशाळेतल्या विद्यार्थ्यांना शिक्षण विनामूल्य असायचं. गुरुजनांना मानधन द्यावं लागायचं. सर्वांच्या भोजनाची व्यवस्था पाठशाळेतच असायची. तो खर्चही पाहावा लागत होता. एवढा खर्च भागवणं दिव्य असायचं. तात्या ते दिव्य करीत होते. एखाद्या तिऱ्हाईताला वाटायचं, वैजनाथ शास्त्रींना हे सारं करायची काय आवश्यकता आहे? घरदार, शेतीवाडी, जमीन जुमला सांभाळत बसले असते तर काही अडलं नव्हतं. अशा सगळ्या लोकांना संस्कृती पूजनाचं मोल काय कळणार? समर्पित भावनेनं लक्ष्मणरावांनी सुरू केलेलं संस्कृती पूजनाचं व्रत वैजनाथ शास्त्रींनी यशस्वीपणे पुढे चालत ठेवलं होतं.
मुंबई, रोहा इथल्या दोन्ही पाठशाळांकडे जातीनं लक्ष पुरवीत होते. आताही पाठशाळेची जातीनं चौकशी केली. पांडुरंगानं हवी ती माहिती पुरवली. त्यावेळी तात्यांकडे निरखून पाहताना पांडुरंगाच्या मनात अनेक विचार येत होते. तात्यांना कोणत्या तरी चिंतेनं घेरलंय असं त्याला सारखं वाटत होतं. विचारलं, तात्या तुमची प्रकृती ठीक आहे ना? तशी ठीक आहे, पण. पण काय? मध्यंतरी तपासणी करून घेतली. मग मधुमेह निघाला. मधुमेह कसा काय निघाला? आता आता काय करणार? बरं ते जाऊ दे, तुझ्या आईनं खाऊ पाठवलंय, ती पिशवी आण इकडं. पांडुरंगानं पिशवी पुढे केली. तात्यांनी एक डबा बाहेर काढला, पांडुरंगाच्या हाती दिला. डब्याचं झाकण उघडून आनंदानं म्हणाला, अरे वा लाडू, यांना लगेच समाचार घेतलाच पाहिजे. भोजनाची वेळ झालीच आहे. तात्या म्हणाले, अरे पुरवून खाना. डबा बंद करून स्वयंपाकघरात ठेवला. मग पुन्हा तात्यांजवळ येऊन म्हणाला, तात्या तुमच्या प्रकृतीला आता जपलं पाहिजे. औषध पाणी वेळच्या वेळी करायला हवं. तू माझी मुळीच चिंता करू नकोस. प्रकृती सांभाळून काम करतोय. हे बोलताना त्यांच्या मनात वेगवेगळे विचार चालले होते. पांडुरंग केव्हा आपली जागा घेतो असं त्यांना होऊन गेलं होतं. त्याच वेळी पांडुरंग विचारत होता, तात्या आई कशी आहे? उत्तम. शांता, प्रभाकर, धाकटी कुसुम सगळेजणं खुशाल आहेत. नर्मदेला मात्र तुझी सारखी आठवण येते. कसं तुझं पुढे होणार ह्याची काळजी असते. I C S करून पाठशाळेत घातलं म्हणून अजूनही थोडी नाराज असते. खरं सांगायचं तर एकूणच परिस्थितीमुळं ती बिचारी खंगून गेली आहे. नशीब तिचं, काय करणार. पाठशाळेच्या शिक्षणाचं महत्त्व आत्ताशी हळूहळू पटायला लागलं आहे. तुझी भेट केव्हा होते असं झालं आहे. आता दिवाळीच्या सुट्टीत येईनच मी तिकडे, तेव्हा भेट होईल. बराच वेळ गप्पा मारून पांडुरंग उठला. लाडूचा डबा घेऊन सहाध्यायांकडे गेला. सर्वांना लाडू दिले. घ्या ताजे ताजे लाडू, आजच माझ्या आईने पाठवलेत. आईनं बरेच दिवस पुरेल असा ब डबा जो भरलेला होता तो काही वेळातच रिकामा झाला. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी पांडुरंग रोह्याला निघाला. तेव्हाही आईनं लाडवानी भरलेला डबा त्याच्याबरोबर देत होता. तोही डबा काही वेळातच संपत असे. पांडुरंगाची तशी रीतच होती. एकट्यानं त्यांनी कधीही खाल्लं नाही, स्वतःपुरतं कधी पाहिलं नाही. पाठशाळा म्हणजे आपला परिवार असं समजून वागत असे. इतर विद्यार्थ्यांमधलाच मी विद्यार्थी या भावनेनं वर्तन करीत असे आणि म्हणूनच स्वतःसाठी वेगळे नियम असावेत असा कधीही त्याने आग्रहही धरला नाही. सरस्वती संस्कृत पाठशाळेचे त्याचे वडील खऱ्या अर्थानं एकमेव संस्थापक होते. सामान्यतः संस्थाचालकांची मुलं जाणून बुजून उद्दामपणे वागत असतात. संस्थेचे नियम आपल्याला लागूच नाहीत या दिमाखात राहत असतात. त्यांना बोलायची कुठे सोय नव्हती. पण ह्याचं तसं नव्हतं. सर्वांतलाच मी एक. एवढंच नव्हे तर वाढीच्या दहा वर्षाच्या काळात त्याच्या पोटात तुपाचा एक थेंब गेला नव्हता. दूध पिणं तर दूरच, कारण इतर विद्यार्थ्यांना मिळत नव्हतं. केवढी पराकोटीची एकीची भावना त्यानं जोपासली होती. वास्तविक पाठशाळेची जागा हे त्याचं घर होतं. घरी त्यानं दूध घेतलं असतं, कुणालाही वाटलं नसतं.
पाठशाळेला घर सम न समजता सर्व सहाध्यायांचं घरकुल मानलं होतं. कुटुंबातल्या एकानं दूध प्यायचं इतरांनी नाही, लाडू एकट्यानं खायचं इतरांनी नाही, या भावनेनं दुधाचा त्याग केला. आणलेले लाडू सर्वांमध्ये वाटून फस्त केले. मुलांचं लाडवांवर ताव मारणं चालू होतं. गाडगीळ गुरुजी तात्यांना भेटायला आले. त्यांना बस्त करीत तात्यांनी विचारलं, विचारपूस कधी? गाडगीळ गुरुजी म्हणाले, पांडुरंग अतिशय हुशार आहे, तल्लक बुद्धीचा आहे, न समजलेली गोष्ट जाणून घेण्याचा सतत प्रयत्न करतो. पण पण काय, मोकळेपणाने बोला, कुणाचा अनादर तर नाही होत त्याच्या हातून? छे छे, अनादर कुठला, उलट नको तितका आदर राखतो. आम्हा गुरुजनांचा तो अतिशय लाडका आहे. जराही दृष्टी समोरून गेला की मुलं कावरी बावरी होतात. मग अडचण काय आहे? अडचण नाही, प्रश्न आहेत. सारखे प्रश्न विचारतो. माशेष्वश्वं बध्नाति माशेषु प्रसक्तम अश्व अन्यत्र बध्नाति. उडीद खाण्यात एकरूप झालेला घोडा दुसऱ्या ठिकाणी बांधतो, हा या स लोक श्लोकाचा सरळ अर्थ. पण अर्थ सांगून त्याचं समाधान होत नाही. सतत ओळीचा अर्थ विचारून भंडावून सोडलाय. त्याच्या मनात सतत शंका असतात. जानवं का घालायचं, उपवासाला तांदूळ खाल्ला तर बिघडतं कुठे, इतर असं विचारून परंपरेवर बोट ठेवतो. त्यामुळे काही वेळा शंकांचं निरसन हो कठीण होतं. वेश मनोये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया हा गीता श्लोक मलाच सांगून मला म्हणतो, मंदिर कशाला हवं, नुसती पूजा करायला? पूजेला लांबण कशासाठी लावायची? पूजा ही कोपऱ्यात बसून करायची असते, एकांत हवा असतो, दुसरा कुणी तिथे चालत नाही. दुसऱ्याच्या अस्तित्वाच्या भावनेनं एकाग्रता भंग पावते. खरोखर असे कितीतरी प्रश्न पांडुरंग उपस्थित करायचा. मंदिरात दानाची पेटी कशासाठी, घंटा कशासाठी लावायची असते? इथून उठून थेट काशी यात्रेला जायचं, मग वाटेत देव नव्हता का? एकादशीला सुरण भगर साबुदाणा खाण्यात का कोणती आध्यात्मिकता आहे जी गहू तांदूळ खाण्यात नाही? असे कितीतरी प्रश्न पांडुरंग गुरुजींना विचारायचा. गुरुजी अक्षरशः हैराण व्हायचे. म्हणून गाडगीळ गुरुजी या संदर्भात तात्यांना सांगत होते. मन लावून तात्या ऐकत होते. मुद्रेवर किंचित हास्याची रेघा उमटली होती. गाडगीळ गुरुजी पुढे म्हणत होते, पूजेला म्हणजेच एकाग्रतेला समुदाय कशासाठी हवा? खरोखर देवळात इतकी शांतता लाभते का? एवढंच नव्हे तर म्हणे पुढे काय म्हणतो, असले प्रचलित प्रघात काढून टाकले पाहिजे, अर्थहीन कर्मकांड झुगारून दिली पाहिजे, अशा एकांगी विचार मांडत असतो. बरं, वादविवादात प्रतिपक्षावर अशा तऱ्हेने विचारांची सहज मात करतो. म्हणून मला वाटतं शास्त्रीजी हा मुलगा तुमचा नास्तिक होणार बघा. मुळीच नाही, तो निरीश्वरवादी नास्तिक कदापि होणार नाही, याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. मात्र त्याच्या बुद्धीला पटेल तोच ते करणार.
वैजनाथ शास्त्री पांडुरंगाला योग्य मार्गदर्शन करतील, त्याच्यामध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणतील अशी गाडगीळ गुरुजींची अपेक्षा होती. प्रत्यक्षात वैजनाथ शास्त्रींनी काहीच केलं नाही. उलट पांडुरंगाच्या मनात येणाऱ्या विचारांचं समर्थनच केलं. त्यापुढे गाडगीळ गुरुजींना विचारलं, पाठांतरात अभ्यासात तो दुर्लक्ष नाही ना करत? मुळीच नाही. क्षणशश्चैव विद्यामर्थम च चिंतयेत याप्रमाणे तो तंतोतंत वागतो. अभ्यासा वाचून अन्य गोष्टीत मुळीच वेळ वाया दवडीत नाही. तात्यांना समाधान वाटलं. पुन्हा विचारलं, अन्य विद्यार्थ्यांचं काय? वेळच्या वेळी अभ्यास करतात ना? काही अपद अपवाद वगळता मुलं अभ्यास करतात. त्याचं बोलणं संपत ना संपत एक विद्यार्थी तिथे आला. भोजनाची सिद्धता झाली आहे. दोघे जागचे उठले. भोजनगृहाकडे जाताना तात्यांचे पांडुरंगाबद्दल विचार चालले होते. त्यांची वैचारिक बैठक दिवसेंदिवस अधिक पक्की होत आहे याबद्दल त्यांना मनातून समाधान होतं. भविष्यात मोठं कार्य करील याचा प्रगाढ विश्वास होता. त्याचं नेमकं उद्दिष्ट डोळ्यासमोर त्यानं कोणतं ठेवलं आहे याचा अंदाज मात्र त्यांना बांधता येत नव्हता. प्रातःकालच्या पवित्र प्रहरी पाठशाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांचं ग्रंथपठण चालू होतं. धीरगंभीर आवाजानं आसमंत भरून गेलं होतं. नादमय घोषानं सकाळच्या पवित्र वातावरणाला अधिकच पावित्र्य आलं होतं. आचार्य एक एक सिद्धांत सांगत होते. विद्यार्थी त्यांच्या पाठोपाठ एकसुरात ते म्हणत होते. अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे. तो घोष ऐकून बाजूनी जाणारा येणारा माणूस थबकत होता, पठण ऐकत होता, भारावून निघत होता. एवढ्यात मेहेंदळे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा एक घोळका खालच्या बाजूनं आला. हायस्कूलकडे जाणारा रस्ता आठवल्यांच्या घडा घरावरून पुढे जात होता. गावातली कित्येक मुलं घरावरून पुढे जायची. मुलांचा घोळकाही तसाच निघाला होता. गांगलांचं घर ओलांडून मुलं आठवल्यांच्या घरापाशी आली. घरापुढच्या प्रा प्रांगणात ग्रंथपठण ऐकून विद्यार्थ्यांची टिंगलटवाळी त्यांना करावीशी वाटली. एका कुणीतरी चेष्टेनं म्हणालं, चमे चमे ठिंग. हे ऐकून घोळक्यातली इतर मुलं कुत्सितपणे खिदळली. उपहासानं पाठशाळेतल्या विद्यार्थ्यांकडे बघू लागली. तेवढ्यावरच भागलं. हळूहळू नाठाळ मुलांची भीड चेपली. रोजचाच उद्योग, चमे चमे ठिंग असं मोठ्याने ओरडून विद्यार्थ्यांच्या ग्रंथपठणात व्यत्यय आणू लागली. समोरच्या बाजूनं कुठलाच प्रतिकार होत नाही पाहून मुलांना चेव चढत होता. पाठशाळेतली मुलं सामान्य मवाळ असणार या भावनेनं मुलांना जोर चढला. चार पाच दिवस गेल्यानंतर पाठशाळेतला एक धष्टपुष्ट मुलगा उठला. बाहेर येऊन नाठाळ मुलांना म्हणाला, कशासाठी आम्हाला विनाकारण त्रास देता? आम्ही तुमच्या वाटेला गेलो आहोत का? मग कशासाठी आमच्या नादी लागता? अशानं जड जाईल. इतकं होऊनही त्या मुलांनी टिंगलटवाळी करणं सोडलं नाही. एके दिवशी पाठशाळेतले सर्व विद्यार्थी पांडुरंगाभोवती जमा झाले. काळे म्हणाला, पांडुरंगा, ती शाळेतली मुलं रोज आपली टिंगल करतात, समज देऊन ऐकत नाहीत, काय करावं?
काय करायचं म्हणजे? चांगला प्रसाद द्यायचा त्यांना. प्रारंभी दुर्लक्ष, नंतर सामोपचार, तरीही वाणे विनाकारण वाटेला आलं तर दंडशक्ती. पहिले दोन मार्ग अनुसरून पाहिलेत आपण, आता तिसरा मार्ग उरलाय. आपल्याजवळ चाळीस विद्यार्थ्यांचं बळ आहे, भ्यायचं कोणाला? पांडुरंगाच्या बोलण्यावर सर्वांनी सहमती दर्शवली. दंडशक्ती वापरायचं त्यांनी तेव्हाच ठरवून टाकलं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे टवाळ मुलं आली. चमे चमे ठिंग म्हणून टिंगल करायला सुरुवात केली. पाठशाळेतले काही विद्यार्थी त्यांच्या दिशेनं धावले. दोघा तिघा टवाळांना बोलावून अंगणात आणलं. चांगला चोप दिला, सोडून दिलं. उपायाचा अपेक्षित परिणाम झाला. दुसऱ्या दिवशीपासनं टिंगल टवाळी बंद झाली. नाठाळ मुलं रस्त्याच्या पलीकडनं पाठशाळेतल्या विद्यार्थ्यांची तोंडं चुकवत खाली मान घालून जाऊ लागली. अशा रीतीनं त्या मुलांची यानं खोड मोडली चांगलीच. या ठिकाणी पांडुरंगानं तत्त्वज्ञान अनुसरलं होतं. एकदम तिसरा पर्याय हाताळला नव्हता. प्रथम दुर्लक्ष, सामोपचार आणि मग दोन्ही प्रयत्न विफल झाल्यावर दंडशक्तीचा वापर केला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.